2 सप्टेंबर 2021 रोजी राष्ट्रीय सुरक्षा अभियान सन 2021-22 अंतर्गत कडधान्य योजना सोयाबीन, तूर या पिकाबद्दल वाढोणा रामनाथ ग्रामपंचायत येथे शेतीशाळा घेण्यात आली. यामध्ये कृषी सहाय्यक नितीन लोखंडे यांनी सोयाबीन पिकावरील रोग व नियंत्रण मिळविण्यासाठी कोणत्या औषधांच्या फवारण्या कराव्यात, तसेच येणाऱ्या काळामध्ये सोयाबीन उत्पादनाची कशी साठवणूक करावी याबद्दल शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली व ज्या शेतकऱ्यांना फुले संगम सोयाबीन बीज मोफत देण्यात आले होते, अशा शेतकऱ्यांना प्रोफेनोफॉस 50 EC व इमामेक्टीन या औषधांची सरपंचा सविता तिरमारे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले व ई पीक पेरा ॲप याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच अमोल गुल्हाणे, सदस्य पंजाबराव माटोडे, कृषी मित्र नंदकिशोर माटोडे, रामेश्वर बनारसे, शैलेश ठाकूर, महादेव इंगळे, अशोक गायधनी, ओंकार माटोडे, प्रमोद वडवाले, गजानन डोंगरे इत्यादी शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.